Hello students, Be scholar या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर स्टुडंट्स, आता नुकतीच स्कॉलरशिपची परीक्षा जवळ आलेली आहे, त्यामुळे आपण आपल्या चॅनलवरती सराव प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. तर मी बऱ्यापैकी सराव प्रश्नपत्रिका सोडवून यावरती आपल्या चॅनलवरती टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही सोडवू शकता, पाहू शकता आणि प्रॅक्टिस करू शकता. तर आज पण मी एक नवीन प्रश्नपत्रिका घेऊन आलेली आहे, जी की आपली इंग्रजी आणि बुद्धिमत्ता विषयाची असेल. तुम्ही या चॅनलवर अजून नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला यापुढे सोडवलेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचे नोटिफिकेशन्स तात्काळ भेटतील. चला तर मग आता प्रथम आपण इंग्लिश आणि बुद्धिमत्ता चाचणीची सराव प्रश्नपत्रिका सोडवूया. बघा या ठिकाणी पेपर क्रमांक दोन इंग्रजी तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी. इथं विभाग एक इंग्रजी प्रथम आपण घेणार आहोत. यामध्ये प्रश्न आहेत पंचवीस, गुण आहेत पन्नास. प्रश्न पहिला बघा, Look at the picture and choose the correct pair of adjectives. Adjective म्हणजे विशेषण, त्यांची योग्य जोडी आपल्याला शोधायची. इथं चित्र दिलेलं आहे बघा. तर लाँग अँड स्मॉल ते येणार नाही, शॉर्ट अँड टॉल, शॉर्ट झाड आहे आणि टॉल आहे, त्यामुळे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक दोन. Choose the correct group of letters to replace the question marks. Question mark replace करून आपल्याला त्या ठिकाणी काय करायचं आहे, अक्षरांचा योग्य गट द्यायचा आहे, जेणेकरून अर्थपूर्ण शब्द तयार होतील. आता या ठिकाणी योग्य बसेल ते म्हणजे तिसरा पर्याय, म्हणजे इथं पी असेल, इथं एन आणि इथं एच, पुट, नट आणि हट अशा पद्धतीने. त्यानंतर question three, which word in the web is not related to bird. बर्डशी related नसलेला वर्ड आपल्याला सांगायचा आहे. तर फिदर बर्डशी रिलेटेड आहे, विंग आहे, बीक पण आहे, म्हणजे काय असेल, हँड नसलेला आपल्याला सांगायचं आहे. त्यानंतर question four, which of the following is permission. Permission कोणती आहे असं विचारलेलं आहे आपल्याला या ठिकाणी. तर आपलं करेक्ट उत्तर असेल option three, may I go to the toilet. Choose the correct punctuation marks that is needed in the following sentence. गरज असलेला योग्य विरामचिन्हाचा वापर आपल्या ठिकाणी करायचा आहे. What's the problem Rajan, या ठिकाणी क्वेश्चन विचारलेला आहे, त्यामुळं आपल्या इथं विरामचिन्ह पंक्च्युएशन मार्क्स येतील. व्हॉट्समध्ये अपोस्ट्रॉफी येईल, इथं the problem, त्यानंतर इथं कॉमा येईल आणि राजन नंतर क्वेश्चन मार्क, म्हणजे option four. Question number six बघा, choose the correct option. Body, body हा शब्द जर आपण लिहिला आणि त्याला जर आराखड्यात मांडलं तर अशा पद्धतीने बसतो. तसं प्लेचं आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. मग प्लेचं काय होईल बघा, या पद्धतीने असेल. म्हणजे कोणतं ऑप्शन येईल? Option number two. त्यानंतर बघा question number seven, identify the odd one out from the given homophones. या ठिकाणी बघा ऑड करायचं आहे आपल्याला. सो, सॉ, सिव, सो. या ठिकाणी कोणता येईल? तर option two, saw. Choose the correct option. योग्य पर्याय निवडायचा आहे आपल्याला. हेन स्टेबल म्हणजे त्यांचं काय दिलेलं आहे इथं? होम हाऊस दिलेलं आहे, म्हणजे राहण्याचं ठिकाण. लायन स्टाय हे चुकीचं आहे. डॉग केनल, एलिफंट होल. तर या ठिकाणी करेक्ट पेअर विचारलेले आहे, तर करेक्ट पेअर आहे आपली option number third. Choose the correct expression for the given picture. Expression बघा काय असेल? Can't hear you, option two. कानाला हात लावलेला आहे त्यांनी. Question number ten, what is the girl doing in the picture? काय करत आहे ही मुलगी बघा. प्लेईंग, ड्रिंकिंग, काउंटिंग, डान्सिंग. तर ती काउंटिंग करत आहे. Choose the correct pair of rhyming words. Tall, ball, पहिलीच करेक्ट आहे. Select the wrong word from the given word register. या ठिकाणी बघा चुकीचा शब्द आपल्याला शोधायचा आहे. Bear, zebra, lion, dog, wolf, fox हे सगळे काय आहेत? जंगली प्राणी आहेत, म्हणजे वाईल्ड ॲनिमल्स आहेत. आणि डॉग हा पाळीव प्राणी आहे. त्यामुळे आपला option third is the right answer. Instructions for question number thirteen to question number fifteen. Read the passage carefully and answer the following questions. Question बघा काय आहे. Who do not need water to live? Choose from the following. Plants, birds, non living things, animals. तर पाण्याची गरज कोणाला नसते? Non living things. Fill in the blank with the correct alternative and complete the sentence. रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहून आपल्याला वाक्य पूर्ण करायचं आहे. Dash dash is God's gift to man. काय आहे? तर त्याचा करेक्ट आन्सर आहे ते म्हणजे water. Water is a God's gift to man. Choose the correct passage in the passage from the given alternative. दिलेल्या पर्यायातून परिच्छेदातील योग्य संदेश आपल्याला निवडायचा आहे. तर बघा आता हा पॅसेज वॉटरचं इम्पॉर्टन्स आपल्याला सांगितलेला आहे, त्यामुळे इथं आपल्याला करेक्ट आन्सर येणार आहे don't waste water. म्हणजे पाण्याचं महत्त्व सांगितलेलं आहे, म्हणजे पाणी आपण वाया घालवलं नाही पाहिजे. त्यानंतर question number sixteen, in which direction is the well in the given picture? Well कोणत्या डायरेक्शनला आहे? तर ईस्टला आहे, option three.
Instruction for question number seventeen and question number eighteen. Read the advertisement carefully and choose the correct alternatives for the given questions. या ठिकाणी ॲडव्हर्टाइजमेंट ते दिलेले आहे, त्यावरील क्वेश्चन आपण घेऊया. Which program is mention in the advertisement? कोणता आहे? संगीत ऑर्केस्ट्रा याचं केलेला आहे उल्लेख, त्यामुळे option number third is the right answer. What is the price of the ticket? Price of the ticket काय आहे? फ्री एंट्री आहे, त्यामुळे nothing. Question number nineteen. I am a vegetable, I am round. If you cut me, I will make you cry. Who am I? तर कोण असेल? कांदा. मग कांद्याला काय म्हणतात? Onion. Next question. What will you say if someone thanks you? काय म्हणाल मग आपण? Thank you म्हटल्यानंतर you are welcome. Option three. Look at the picture and complete the correct words of comparison. या ठिकाणी बघ ॲज डॅश डॅश ॲज दिलेलं आहे, इथं विचचं दिलेलं आहे चित्र, त्यामुळे काय येईल? Ugly as witch. How many words in the sentence will begin with capital letters? He will go to Nashik from Mumbai. या ठिकाणी पहिलं लेटर्स कॅपिटल पाहिजे, त्यानंतर गो टू नाशिक शहराचं नाव आहे तिथं कॅपिटल पाहिजे, मुंबईचं कॅपिटल, म्हणजे three letters will begin with capital letters. Select the odd pictures. कोणता आहे बघा ऑड पिक्चर्स या ठिकाणी. आता त्याच्यामध्ये ऑड पिक्चर आहे तो म्हणजे फोर नंबर, कारण हे गर्ल्सचे ड्रेस आहेत, हा बॉईजचा आहे. Next question. Where will you put article in an in the following sentence? तर ॲन हे उपपद आपण कुठे वापराल असं विचारलेलं आहे. आफ्टर ऑनेस्ट नाही, तर बिफोर ऑनेस्ट येईल. बिफोर ऑनेस्ट येतं, बिफोर मॅन नाही, बिफोर is नाही होऊ शकत, म्हणजे option number third is a right answer. Question number twenty five and last question in the English part. Choose the correct sentence. बरोबर असलेलं वाक्य निवडायचं आहे आपल्याला या ठिकाणी. तर या चारही वाक्यातलं करेक्ट सेंटेन्स आहे ते म्हणजे option number three. The boys did not eat anything. Did not आलेलं आहे, त्यानंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म येईल, त्यामुळे या ठिकाणी ईट येणार आहे. आपलं उत्तर हे ऑप्शन नंबर थ्री. त्यानंतर आता घेऊया आपण बुद्धिमत्ता चाचणी विभाग दोन, ज्यामध्ये आहेत पन्नास प्रश्न. सव्वीस ते तीससाठी सूचना बघा. पुढील प्रत्येक प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे अगदी तसाच संबंध तिसऱ्या आणि चौथ्या पदामध्ये आहे. तर अभिनय हावभाव, तर अभिनव काय येईल? अभिन अभिनय हावभाव यात समानार्थी शब्द आहे, मग अभिनवचा समानार्थी शब्द नवीन. त्यानंतर सत्तावीस प्रश्नामध्ये बघा, पाणी ऑक्सिजन, प्राण्याचं ऑक्सिजन लागतं, वनस्पतीला काय लागतं जगण्यासाठी? Carbon dioxide, option two.
आता बघा या ठिकाणी काय लॉजिक वापरलेलं आहे दोघांचं, तर पंधरा गुणिले पंधरामधील अंकांची बेरीज एक अधिक पाच म्हणजे किती झाले पंधरा गुणिले सहा असं या ठिकाणी केलेलं आहे. तसं अठ्ठावीसचं करूया आपण. अठ्ठावीस गुणिले दोन अधिक आठ म्हणजे अठ्ठावीस गुणिले दहा किती होतात दोनशे ऐंशी. त्यानंतर पुढील प्रश्नामध्ये काय लॉजिक आहे बघा. आता या ठिकाणी काय केलेलं आहे, सदोतीसचं जसंच तसं घेतलेलं आहे, वजा यांचा गुणाकार घेतलेला आहे म्हणजे तीन गुणिले सात, तर किती होईल सदोतीस वजा एकवीस बरोबर सोळा. तर आपण चौसष्ट जर केलं तर काय होईल, चौसष्ट वजा सहा गुणिले चार चोवीस म्हणजे किती झाले चाळीस. प्रश्न क्रमांक तीस बघा काय दिलेलं आहे या ठिकाणी. आता या ठिकाणी बघा काय केलेलं आहे, ही जी चिन्हे आहेत ती आतल्या बाजूला घेतलेली आहेत, फक्त त्यांचं जाग जागा जी आहे, स्थान जे आहे ते एक एक गट पुढे सरकलेलं आहे. म्हणजे ह्या जी चिन्ह इथं असलेलं ते त्यांनी इथं घेतलेलं आहे, पण मध्ये घेतलेलं आहे, म्हणजे घड्याळाच्या दिशेने. तसंच आपल्याला करायचं आहे, आकृती अशीच राहील, ए इथं येईल, ए इथं येईल, त्यानंतर बी इथं, सी आणि इथं वर डी येईल, म्हणजे D A C B C अशा पद्धतीनं आपलं कुठं आहे ऑप्शन नंबर फोरमध्ये. त्यानंतर question number thirty one to thirty five, गटात न बसणारं पद आपल्याला ओळखायचं आहे. थवा, टोळी, थप्पी आणि घडा. तर या ठिकाणी गटात न बसणारा का असेल, पर्याय क्रमांक चार घडा. नंतर पुढील प्रश्नामध्ये वैश्विक, पाक्षिक, मासिक, वार्षिक. तर या ठिकाणी काय येईल वैश्विक. पाक्षिक म्हणजे पंधरा दिवसाचे, मासिक म्हणजे महिन्याचे आणि वार्षिक म्हणजे एक वर्षाचं. त्यानंतर बघा तेहतीसमध्ये काय येईल आता ऑड मॅन आउट. तर याच्यामध्ये ऑड मॅन आउट येणार आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक दोनमधील अंक. कसं तर एकशे दोन, एकशे त्रेपन्न आणि एकशे सत्त्याऐंशी ह्या सतराने विभाज्य असणाऱ्या संख्या आहेत, म्हणजे सतराने भाग जातो यांना, पण दोनशे सहाला जात नाही. पावणे दोन हजार, एक हजार सातशे पंच्याहत्तर, एक हजार सातशे पन्नास, सतरा शतक पन्नास एकक. आता या ठिकाणी पावणे दोन हजार, सतराशे पन्नास आणि सतरा शतक पन्नास एकक म्हणजे यांची किंमत एकच आहे, म्हणजे वेगळा काय असेल पर्याय क्रमांक तीन. प्रश्न पस्तीसमध्ये बघा आता यामध्ये गटात न बसणारी आकृती आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक चारमधील. त्यानंतर प्रश्न छत्तीस बघा, एका रांगेत एका मुलानंतर तीन मुली या क्रमाने उभ्या केल्या, तर त्या रांगेत एकूण एकोणीस जण असल्यास रांगेतील मुलींची संख्या किती आहे. आपण आता जसं सांगितले तसं लिहूया. पहिला मुलगा आहे, त्यानंतर तीन मुली आहेत, म्हणजे असा गट त्या ठिकाणी तयार होईल.
बी म्हणजे बॉय, जी म्हणजे गर्ल. आता किती झाले बघा, म्हणजे चार चारचा गट आपण जर केला, चार त्रिकम बारा, चार चौक सोळा, चारा पंचे वीस, पण आपल्याला वीस नाही लिहायचे ते एकोणावीस लिहायचे, म्हणजे शेवटचा गट असा येईल. तर आता काय म्हटले त्यांनी, या रांगेत एकूण मुलींची संख्या विचारली, म्हणजे गर्ल्स किती आहेत, तीन चौक बारा आणि दोन चौदा, चौदा मुली त्या ठिकाणी आहेत. सत्तावन्न मुलांच्या रांगेत सचिनचा पुढून बारावा क्रमांक आहे. तर त्या रांगेत मध्यभागी असणारा मुलगा व सचिन यांच्या दरम्यान किती मुले आहेत? टोटल मुलं आहेत सत्तावन्न म्हटल्यानंतर मध्यभागी छप्पन म्हटल्यानंतर अठ्ठावीस दोन्ही छप्पन म्हणजे एकोणतीसावा नंबरचा मुलगा हा मध्यभागी असेल. तर पुढून बारावा क्रमांक आहे सचिनचा, म्हणजे इथं बारावा. तर त्या ठिकाणी आता दोघांच्या मध्ये किती मुलं आहेत म्हटलेलं आहे. मग एकोणतीस वजा जर आपण बारा केले तर आपल्याला अंक मिळणार आहे सतरा. तर या ठिकाणी दोघांच्या मध्ये म्हटल्यानंतर किती मुलं झाले सोळा, कारण वजाबाकी सतरा येते, त्यामुळे आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार. प्रदीप मंदिरात निघाला तेव्हा त्याच्या डाव्या हातची दिशा उत्तर होती. आता या ठिकाणी आपण जाऊया बा, डाव्या हातची दिशा उत्तर होती म्हणजे त्याचं तोंड कुठे होते इकडे, तो मंदिरात निघालेला आहे आता. तर नमस्कार करून डावीकडून एका काटकोनात वळल्यानंतर इथं गेला तो, डावीकडून एका काटकोनात गेला वळल्यानंतर त्याच्या पाठची दिशा कोणती आहे, तर पाठची दिशा कोणती असेल तर नक्कीच दक्षिण दिशा असेल, कारण तो इथे होता, तोंड त्याचं पश्चिमेला होता, तो पश्चिमेला गेला. त्यानंतर त्याने काटकोनात डावीकडे वळलेला आहे, त्याचं तोंड आता या बाजूला आहे, तर त्याच्या पाठची दिशा कोणती असेल दक्षिण. आदित्य पश्चिमेकडे पंचेचाळीस मीटर चालला, पुन्हा दक्षिणेकडे वळून सतरा मीटर चालला, या ठिकाणी पंचेचाळीस मीटर चाललेला आहे. आता पुन्हा दक्षिणेकडे वळला, सतरा मीटर चाललेला आहे, इथं सतरा. पुन्हा तो पूर्वेकडे वळलेला आहे, पुन्हा सतरा मीटर चाललेला आहे, म्हणजे एकोणावीस मीटर चाललेला आहे या ठिकाणी. तर पुन्हा उत्तरेकडे वळून सतरा मीटर चाललेला आहे, म्हणजे या ठिकाणी तो पोचलेला आहे. हे एकोणावीस, हे सतरा, म्हणजे इथून इथंपर्यंतचं डिस्टन्ससुद्धा एकोणावीसच असेल. तर किती किलोमीटर चाललेलं आहे, म्हणजे टोटल पंचेचाळीस आहे. पंचेचाळीस वजा एकोणावीस जर केलं तर किती राहतात चोवीस, म्हणून आपलं उत्तर काय असेल सव्वीस. पंधरामधून नऊ गेले सहा, सव्वीस किलोमीटर आपलं, सव्वीस मीटर आपलं उत्तर असेल. त्यानंतर प्रश्न पुढचा बघा, अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी रविवार असल्यास त्याच वर्षातील प्रजासत्ताक दिन कोणत्या वारी असेल?
आता या ठिकाणी बघा काय करायचं आहे आपल्याला. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक असतं हे आपल्याला माहिती आहे. मग सव्वीस जानेवारीमधले जानेवारीमधले सव्वीस जानेवारीपासून सहा दिवस झाले आणि याचे सत्तावीस दिवस पकडायचे, कारण अठ्ठावीसावा दिवसाचा आपल्याला वार दिलेला आहे आणि ते किती होतात? तेहतीस होतात. हां, तर अठ्ठावीसावा दिवस पकडायचा आहे आपल्याला, म्हणजे किती झाले ते चौतीस. तर या चौतीसला जर आपण सातने भागले तर काय किती उरणार आहेत? सहा दिवस उरणार आहेत. मग सहा दिवस आपण पाठीमागं मोजायचे. तर या ठिकाणी रविवारपासून जर आपण सहा दिवस पाठीमागं गेलो तर आपल्याला वार मिळेल मंगळवार. त्यानंतर बघा, विजयराव वीस डिसेंबरपासून बावन्न दिवसांच्या रजेवर होते, तर ते किती तारखेला कामावर हजर होतील? म्हणजे बारा दिवस डिसेंबरचे झाले आणि त्यानंतर पुढचे बावन्न, मग जानेवारीचे पूर्ण एकतीस. हां, तर बघा एकतीस दिवस झाले जानेवारीचे. आता हे दोन्ही मिळून किती होतात? बारा आणि एकतीस, ते दोन्ही मिळून होतात त्रेचाळीस दिवस. मग आपल्याला बावन्न दिवस म्हणजे किती दिवस अजून नऊ दिवसाची गरज आहे आपल्याला. त्यामुळे नऊ फेब फेब्रुवारीमधले फक्त नऊ दिवस, म्हणून आपलं करेक्ट उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक दहा फेब्रुवारी. कारण नऊ फेब्रुवारीपर्यंत त्यांच्या सुट्ट्याच असणार आहेत, पण कामावर रुजू होण्याची तारीख दहा फेब्रुवारी. प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती ते आपल्याला सांगायचं आहे. आता या ठिकाणी काय केलेलं आहे, दोनचा वर्ग आणि तीनचा घन केलेला आहे, त्यांची बेरीज एकतीस. चारचा वर्ग एकचा घन यांची बेरीज सतरा. तसंच सहाचा वर्ग अधिक पाचचा घन किती होता? सहाचा वर्ग छत्तीस, पाचचा घन एकशे पंचवीस, त्यांची बेरीज केली असता आपल्याला उत्तर मिळणार आहे ते म्हणजे एकशे एकसष्ट. त्यानंतर पुढे बघा, प्रश्न त्रेचाळीस आणि चव्वेचाळीससाठी सूचना दिलेली आहे. वेन आकृतीचे निरीक्षण करून त्या पुढील प्रश्नांची उत्तरे आपल्याला सांगायची आहेत. गणित, विज्ञान, इंग्रजी, मराठी यासारखे विषय दिलेले आहेत. फक्त दोनच विषय आवडणाऱ्यांची संख्या किती आहे? बघा या ठिकाणी आता फक्त दोनच विषय आवडणाऱ्यांची संख्या आहे ती म्हणजे बावीस आहे. कसं ते आपण पाहूया आता. आता या दोन इंग्रजी आणि मराठी विषयामध्ये आहेत पाच, त्यानंतर या दोघा सर्कलमधले कॉमन अंक आहे चार, त्यानंतर या दोन सर्कलमधला आपण आहे पाच, म्हणजे हे पण आपण धरूया, आणि या दोन सर्कलमधला आहे आठ. आता यांची बेरीज करूया. पाच आणि चार नऊ, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि आठ बावीस, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर प्रश्न चव्वेचाळीस, फक्त भाषा विषय आवडणाऱ्यांची एकूण संख्या किती आहे? फक्त भाषा विषय बघा या ठिकाणी, इथं मराठी विषय आहे आणि इंग्रजी, तर फक्त भाषा विषय आवडणाऱ्यांची संख्या आहे ती म्हणजे एकवीस आहे. ती कशी? तर सात, पाच आणि नऊ, नऊ आणि पाच चौदा, चौदा आणि सात एकवीस, मग पर्याय क्रमांक तीन.